नमस्कार मित्रांनो तर तू हिरे माझा मितवा या मालिकेमध्ये की नम्रता आई ईश्वरीकडे आलेल्या असतात दो त्या दोघी म्हणतात ईश्वरी तुला काही प्रॉब्लेम असेल तर मनमोकळेपणाने सांग आमच्याशी बोल ईश्वरी विचारते काय बोलताय तुम्ही मला काहीच कळत नाही आहे आई म्हणतात येशू आपण सकाळी फोनवर बोलत होतो त्यावेळेस तुझा फोन चालू राहिला होता तेव्हा तू अर्णवला म्हणत होतेस की सगळं बिघडलं आहे सगळं बिनसलं आहे असंच काहीतरी बोलत होतेस ना तू ईश्वरीला सकाळचं आठवतं सकाळी ईश्वरी चहा ठेवत होती आणि अर्णवने त्या चहामध्ये दूध टाकलं होतं त्यामुळे ईश्वरी ते, हो ते बोलली होती आई म्हणते येशू तेव्हापासून हो माझ्या जीवाला घोर लागलाय गं ईश्वरी म्हणते आई अगं ते का ते किरकोळ होतं तू बस इथे मी तुला सांगते ईश्वरी आईला बसवून सगळं सांगते आई म्हणते अरे एवढीशी गोष्ट होती का ईश्वरी म्हणते आई तू खूपच काळजी करते सुप्रियाचं सगळं टेन्शन निघून गेलेलं असतं ईश्वरी आईला विचारते आई तुम्ही ठीक आहात ना आई म्हणते ईशू तू आता आमची काळजी करणं सोड तू आता फक्त इकडची काळजी कर ईश्वरी आईला चहा देते तिघींच्या छान गप्पा चालू असतात आणि तेवढं तिथे अंजली येते ईश्वरी अंजलीला फक्त आणि घाबरते तिला भीती वाटते की आता राकेश तिच्या मागे इथे येईल आणि राकेश एवढं भयानक सत्य आईला कळेल ईश्वरी घाबरून दरवाजाकडे बघत असते आई ईश्वरीला म्हणतात येशू अंजली ताई एकट्याच गेल्या होत्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासोबत जायचं होतंस ना तू अंजली म्हणते मी एकटे नव्हते गेलेले माझ्यासोबत राजेश होते अंजली पुढे म्हणते अरे हो तुमची तर ह्यांच्यासोबत भेटच नाही आहे ना आज फायनली तुमची भेट होईल हे बघा आले तेवढ्यात राकेश फुगे घेऊन आतमध्ये येतो राजेश आपला चेहरा दाखवतो आणि सुप्रिया नम्रता यांना पुरता धक्का बसतो त्या ईश्वरीकडे बघतात ईश्वरी त्यांना गप्प राहायला सांगते काही बोलू नका म्हणून असा इशारा करते सुप्रिया धक्क्याच्या भरात सगळं बोलून जाणार असते ईश्वरी तिला थांबवते ईश्वरी म्हणते आई अगं हे राजेश जेजू आहेत अगदी मन मोकळेपणाने बोलतात ते आपल्याशी म्हणून फॉर्मल वगैरे काही वागू नकोस राजेश पुढे येतो आणि म्हणतो नमस्कार मी राजेश भोसले तुम्ही ईश्वरीची आई ना तुम्हाला भेटून खरंच खूप छान वाटलं याआधी आपण कधीच भेटलो नाही ना ईश्वरी म्हणते आई तू बस ना तू का उभी आहेस नम्रता आई राजेशकडे बघत राहतात आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो ईश्वरी अर्णवला इशारा करते आणि राजेशला बाहेर घेऊन जायला सांगते अर्णव म्हणतो वा छान तुम्ही दवाखान्यात जाऊन आलात चला मला बोलायचं जरासं अर्णव राकेशला बाहेर घेऊन जातो आणि अंजली आतमध्ये जाते ईश्वरी आईला मिठी मारतेने रडायला लागते त्यांना आधीचं सगळं आठवतो हो इथे अर्णव राकेशला बाहेर घेऊन येतो त्याला लांब ढकलतो राकेश म्हणतो चिंत्या वा वा कसली भारी एंट्री घेतलीस रे तू पण किती काय झालं ना तरी माझं होणारं सासर आहे ते मला इथे बघून माझ्या होणाऱ्या सासूबाई चांगल्याच तंतरल्या होत्या आणि तू आता अजून बिचारा होणार त्यांच्या काळजीने तू तर आदर्श जावंही आहेस ना आता तर काय वाट लागली तुझी अर्णव म्हणतो तुझ्यासारखी फालतू बडबड करत नाही मी मला अजिबात वीक समजू नकोस आणि जे काही आहे ते आपल्या दोघांमध्ये आहे त्यामुळे मी सिंदोरच्या फॅमिलीला याच्यामध्ये आणू नकोस राक्षस विचारतो काय म्हणालास येऊ नको तू रिक्वेस्ट करतो आहेस का मला एवढा मोठा बिझनेसमॅन माझ्याकडे रिक्वेस्ट करतो आहे अरे तू तर भावच वाढवला माझा अर्णव म्हणतो रिक्वेस्ट नाही करत आहे मी तुला धमकी देतो आहे राकेश म्हणतो अच्छा असं आहे का मग मी घाबरायला हवं ना राकेश घाबरायची ॲक्टिंग करतो आणि म्हणतो हॅप्पी आता तू अर्णव म्हणतो हे बघ तिच्या घरच्यांना या सगळ्यामध्ये घेऊ नकोस राकेश म्हणतो ए, ए एक मिनिट अजून कधी धमक्या देणार आहेस तू मला ईश्वरीसाठी अंजलीसाठी ईश्वरीच्या घरच्यांसाठी सगळ्यांसाठी मला धमक्या देतोस का तू ए तू असशील रे ग्रेट पण माझ्यासाठी फेल आहेस तू फेल तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाही मी तुझ्या डोळ्या देखत रोज एक एक पाऊल तुझ्या मिस इंदोरच्या जवळ जाणार आहे मी अर्णव म्हणतो हो जातो आहेस ना तू रोज एक एक पाऊल पुढे जातो आहेस पण मिस इंदोरच्या नाही तुझ्या शेवटाच्या जवळ जातो आहेस लवकरच राकेश तुझाही होणार आहे दी एंड अर्णव तिथून आतमध्ये जातो राकेश अर्णवकडे बघत राहतो आणि मनात म्हणतो एंड माझा हट तर इकडे ईश्वरी आई नम्रता यांना रूममध्ये घेऊन येते आई म्हणतात येशुबाळा अगं काय चालू आहे एवढी मोठी फसवणूक केली आपली या, के या माणसाने आणि तू सगळ्यांसमोर गप्प बसलीस याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायला हवा ईश्वरी म्हणते आई माझी खूप इच्छा आहे पण आपण आत्ता काहीच करू शकत नाही आई म्हणतात अगं हा तोंड दाबून मुक्यांचा मार आहे तू का सगळं सहन करणार हा माणूस रोज तुझ्या समोर येणार एका छताखाली तुमच्या समोर राहणार आणि हे सगळं का सहन करायचंय ईश्वरी म्हणते आई अंजली ताई आणि त्यांच्या होणाऱ्या बाळासाठी गप्प राहावंच लागेल आत्ता आपण हे सगळ्यांना सा सांगितल्यावरती याचे खूप वाईट परिणाम होतील आणि त्यासाठी आपल्याला गप्प राहावं लागणार आहे आई म्हणते इशू बाकी मला काही माहिती नाही माझ्या डोक्यात फक्त तुझा विचार आहे आणि इशू ही अशी माणसं कुठल्याही थरायला जातात आणि भलतं काही होऊन बसलं तर काय करणार आहोत आपण तेवढं तिथे अर्णव येतो ईश्वरी अर्णवला इशारा करते आणि आईची समजूत काढायला सांगते आई म्हणते अहो हे काय होऊन बसले अर्णव माझ्या लेकीच्या संसारामध्ये हे असं सगळं अर्णव म्हणतो मला माहिती आहे हे सगळंच शॉकिंग आहे तुमच्यासाठी हा फसवा माणूस माझ्या बहिणीचा नवरा निघाला आणि मी याला काहीच करू शकत नाही आहे पण काकू प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका आमच्या लग्नात मी मी सिंदोरला तुमच्यासमोर जी वचनं दिली आहेत ती अशीच नाही दिलेली आहेत मी तिला मनापासून ती वचनं दिली आहेत त्यामुळे प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका मी तिला काहीही देणार नाही माझ्यावर विश्वास ठेवा आणि काकू मी तुम्हाला वचन देतो मी सिंदोरची सेफ्टी ही माझी प्रायोरिटी असेल मी तिला खरंच काहीही देणार नाही नवरा म्हणून मी तिच्या पाठीशी कायम उभा असेल अर्णवच्या बोलण्यामुळे सुप्रियाला जरा चांगलं वाटतं तर इकडे अंजली रूममध्ये येते त्यांनी जे आणलेले बाळासाठी खेळण्या बाळाचे पोस्टर तिथे सगळं बघत असते आणि राकेश दारामध्ये येतो तो दारातून हे सगळं बघतो राकेश अंजलीला विचारतो अंजली किती क्यूट फोटो आहे ना हा कुठे लावायचा आपण बघ ना किती गोंडस बाळ आहे अंजली टेन्शनमध्ये असते राकेश विचारतो अंजली काय झालं आहे कसलं टेन्शन घेतलं आहेस तू आता टेन्शन वगैरे हो काही घ्यायचं नाही आहेस आता फक्त हॅप्पी राहायचेस अंजली म्हणते अहो मी ईश्वरीच्या आईचा आणि नम्रताचा विचार करते त्या कुठल्या तरी टेन्शनमध्ये होत्या असं वाटत होतं की काहीतरी घडून गेले खूप मोठं त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी घडले राकेश म्हणतो अंजली आत्ता तुला मी सांगितलं आहे ना अशा गोष्टींकडे लक्ष देऊ नको अंजली म्हणते नाही मला त्यांच्या चेहऱ्याकडे बघून वाटतं असं काहीतरी घडून गेलं आहे ना की ज्यामुळे त्या टेन्शनमध्ये आहेत आणि आपल्याला काही सांगू शकत नाही आहे राकेश म्हणतो अंजली आता तू तु तुझी काळजी तु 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 घ्यायची आहेस जास्त विचार करतेस तू आणि त्यामुळे असे विचार येत आहेत आणि आता मला तुझ्या चेहऱ्यावरती अजिबात टेन्शन बघायचं नाही आहे हॅप्पी राहायचं आहे राकेश विषय बदलतो आणि दोघंही ते पोस्टर बघत असतात तर इकडे ईश्वरीची आई नम्रता जायला निघालेली असतात ईश्वरी त्यांना बाय करायला बाहेर येते आई म्हणतात येशू खरंच तुला अर्णवने वाचवलं नाहीतर त्या दिवशी लॉजवरून तू कुठे असली असतेस हे विचार करूनसुद्धा अंगावर काटा येतो तुझ्या बाबांनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून लग्नाचा निर्णय घेतला होता पण ऐन वेळेस येऊन अर्णवने तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं नाहीतर तुझी किती बदनामी झाली असते तुला माहिती आहे का नम्रता म्हणते येशू त्यांनी फक्त तुझा विचार केला सुप्रिया म्हणते अर्णववरती एवढे आरोप झाले तो तुरुंगात गेला या सगळ्याचा विचार त्याने अजिबात केला नाही आणि त्याने तुला वाचवलं अगं अर्णवने तुझ्यासाठी त्याचं आयुष्यपणाला लावलंय आणि येशू फक्त त्याने लग्न केलं नाही तर त्याने मनापासून निभावलंय लग्न खरंच देवासारखा माणूस भेटलाय अर्णव म्हणजे येशू अगं अर्णवने तुझ्यासाठी इतकं सगळं केलंय तू त्याला जप आता आणि येशू बाळा ही नाते अशीच जन्माला येतात जेव्हा त्याने तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं तेव्हा पुढे काय होईल याचा त्याने विचार नाही केला त्याने तुझ्या भल्याचा विचार केला त्याने घेतलेल्या इतक्या मोठ्या निर्णयाला आयुष्यभर कधीच विसरू नकोस ईश्वरी म्हणते आई हे सगळं बाबांना नाही सांगणार ना तू आई म्हणते इशू मला आता काही सुधरत नाही आहे आणि मी पुढे काय करेन मला नाही माहिती ईश्वरी म्हणते आई तू शांत हो आणि स्वतःची काळजी घे ईश्वरी आईला मिठी मारते बाय करते आणि आई नम्रता तेथून निघून जातात ईश्वरी अरडावचा विचार करते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की रात्री ईश्वरी अर्णव बाहेर बोलत असतात ईश्वरी म्हणते तो राकेश अंजलिताईंसोबत काही वाईट अर्णव म्हणतो याच भीतीने मी तुला खरं काहीच सांगू शकलो नाही ईश्वरी म्हणते म्हणून तुम्ही कशाचाही विचार करता, हो न करता माझ्यासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं अर्णव म्हणतो कारण मला तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती ईश्वरी म्हणते इतकं सगळं माझ्यासाठी अर्णव म्हणतो तुझ्यासाठी एवढंच नाही अजून खूप काही करायचं बाकी आहे ऐश्वरी विचारते मी तुमचे कोण होते कोण आहे अर्णवच्या ओठावरती सगळं आलेलं असतं